नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण मस्त असं स्वीट कॉर्न पराठा करणार आहोत. खूप मस्त टेस्टी असा लागतो, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल असा हा आपला स्वीट कॉर्न पराठा अगदी झटपट तयार होणारा. अग पाच ते सात मिनिटाची ही रेसिपी आहे. तुम्ही जर मुलांच्या डब्याला करत असाल तर सकाळी अगदी ऑप्शनला, म्हणजे ऑप्शन नाही म्हणता येणार, अगदी पूर्ण खाण्याचा हा डबा आहे, मुलांच्या पोषणासारखा हा डबा आहे. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे आपण घेतलेला आहे एक स्वीट कॉर्न आणि त्यामध्ये करत आहोत मस्त छानसे असे चविष्ट असे पराठे.
फक्त एक स्वीट कॉर्न घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा आहे आणि थोडंसं असं मोठ्या दाण्यांचं पण आहे, म्हणजे ना ते किसायलाही छान होईल. तर आता हे आपलं स्वीट कॉर्न किसून झालेलं आहे आणि ख खलबत्त्यामध्ये मी कोथिंबीर आणि मिरची कांडून घेतलेली आहे. थोडेसे लसणाच्या पाकळ्या म्हणजे पाच सहा लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. थोड्या पिठामध्ये पाच ते सहा पराठे आरामात होतात. धने जिरे पूड एक चमचा घातलं, लाल तिखट घातलं एक चमचाभर, हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे ना मौसूदपणा आपल्या ह्या पराठ्यांना येणार आहे. तेल आपण चांगलं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून छान असा पीठ आपण मळून घेतलेलं आहे. मळलेलं पीठ आपण थोडंसं ना असं मुरू देऊया, थोडंसं साईडला ठेवून द्यायचं आणि नंतर याला आपण करायला घेणार आहोत. तर आता पीठ छान असं मळून झालेलं आहे, जास्त घट्ट नाही पातळ नाही. नंतर आपण पाच ते सात मिनिटांनी याला आपण लाटायला घेणार आहोत. लाटायला घेताना थोडंसं मऊ करून घ्यायचं, एक पारी बनवायची आणि घडीची पोळी करतो ना त्याप्रमाणे तेल घालायचं, आतून एका बाजूला लगेच दुसऱ्या बाजूला आणि छान असं त्रिकोणी पराठे आपल्याला करायचे आहेत. त्रिकोणी पराठे बघून मुलं पण खूप आवडीने खातील. तुम्हाला जर गोल करायचे असतील तर गोलही तुम्ही करू शकतात. तव्यावर टाकून घ्यायचं, एक बाजू पलटी करून घ्यायची, मीडियम फ्लेमवर छान असा खरपूस असा तेल लावून भाजून घ्यायचा. असा हा पराठा खूप मस्त असा भाजून झालेला आहे, बघू शकता. थोडासा दाब देऊन देऊन भाजून घ्यायचा, म्हणजे ना अगदी खरपूस असा मध्येपर्यंत पण भाजून जाईल आणि चव पण छान लागेल. तर आता बघा इथे आपला एक पराठा तयार करून झालेला आहे. तशाच प्रकारे मी इतरही पराठे तयार करून घेते. इथे बघा आपले हे पाच ते सहा पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे वरून असे क्रंची आणि आतून मस्त मौसूद लागतात. अशा पद्धतीने केले ना तर मग पराठे आपले तयार झालेले आहे. तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकतात, सॉसबरोबर खाऊ शकतात, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, अगदी कशाबरोबरही हे पराठे जातील. तर आवडीने खा, मस्त असं सवडीने करा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. नक्की सबस्क्राईब करा. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला आणि तुमचे पराठे जर चांगले झाले आणि कसे झाले ते कमेंट करून कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा अगदी छानशा अशा व्हिडिओमध्ये अशा छान छानशा आपल्या ह्या रेसिपींसाठी Sarala's Kitchenला नक्की भेट.